नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 24 मे 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आहे ना.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. या जोडीचा व्यवहार चालू आहे.
जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा हा हा.
हा,
हो, आता काय होत आता?
जोडी कशी शेठ दादाला?
दाताला सहा सहा दात आहे समजून घ्या.
सहा सहा दात आहे,
म्हणजे एकाने आण्या पाडल्या आणि एकाचे राहिले.
एकाचे राहिले.
हा, व्यवहार एकदम जवळ आहे.
हा हा,
बस बस, राहू दे उभे. बस राहू दे उभे, राह राहू दे. या इकडे या. काय म्हणता बोनीस टायमाला बोला.
भूषण आम्हाला बी दाखवा ना.
मग मग
हो ना.
म्हणून बघा.
बरं, किती रुपयाला घेता
65 के माग राहिले बैल.
तुम्ही? 65 ला मागितले, मी 80 सांगितले. घेता किती रुपयाला ते बोला.
65 70 करू नका, 5 70 नाही भेट असे बैल.
हा,
या टायमाला नाही भेटत.
इकडून या, या असं.
एवढे एक शिक्क्याचे बैल नाही भेटत. नमन रे बैल.
बस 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 बस, सोड नको. काहीच बैलांना साथ काहीच केलेलं नाही अजून. हा, बोला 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 पटापट.
शब्द बोलून दिला बस, तेवढे त्याच्यावर भेटणार.
अहो कुठे भेटणार तेवढ्या रुपयाला?
उघडी आहे बैल लई.
बत्तीसच्या भावाने कुठे भेटणार? कवळे बैल ना दादा.
अंगावर नाही ना तेवढे असं आहे.
अंगावर नाही पण मग शिकाय ना.
तुम्हाला आहे ना, हा म्हणून खात नाही. मी काय म्हणतो, व्यवस्थित एक शब्द बोला आणि बैल घेऊन जा. बैल तुम्हालाच द्यायचे, मी गिरायकाला वापस पाठवत नाही. माझ्या नावावर आल्यावर वापस नाही, हा शब्द आहे माझा. बट्टले सांगते ना तेच.
हो, कचवण करावं.
शब्द जायला धरून घ्या, जाऊ त्यांना काय करू.
घेतो मग ते काय, इकडे घ्या.
या इकडे काका.
कितीपर्यंत मागताय शेठ?
व्यवहार एकदम जवळ आहे आता.
हा,
हो, आता काय आता जवळ आलेला आहे. एकने दोन गिऱ्हाईक आहे जोडीला, पण त्यांची नोट आहे त्यांनाच द्यायची.
दोन गिऱ्हाईक आहे जोडीला. हा बरोबर,
त्यांची नोट आहे त्यांनाच द्यायची. ते हालता जोडी विकणार आहे, जोडी राहणार नाहीये.
विकणार आहे.
ते इथून आल्यावर जोडी लगेच विकणार आहे. हा,
अरे बाबा, ते पक्का लागणार नाही, कुठेच मागणार कमी
चार ना.
भूमी सुद्धा नाही.
रात्री तोंडे पाणी
या आता या.
मार्केट टाईट राहिले, शिक्का बोली भेटत का?
75ले.
बोलून नको याच्या पुढं.
तर थोडंफार बोला हो दादा, थोडंफार बोला फक्त.
नाही होत काहीच नाही, बस तुमचे शब्द तेवढे मागून घेतले आता बस.
हा बरं, एक शब्द बोला,
आपले अपेक्षा नाही जास्त.
काहीच नाही आता, नाही काहीच
एक शब्द तर बोला.
तुमच्या
बोलावं लागलं
जाऊ द्या, देणार घेऊन टाका हो.
मनाने बोला, काय बोला तुमच्याच मनाने, आम्ही नाही बोलत,
काहीच नाही. आमची
तुमच्या मनाने
तुमच्याच मनाने बोला.
भोगी तेवढी
घ्या.
नाही, आमच्याच मनात माग
मागून घेतली आम्ही न बैल खाली आहे.
आम्ही बोलत नाही, तुमच्याच मनाने जे देऊ देतील ते बोला.
अरे आमच्याच मनात माग राहिले.
30,000 देतो, बाकीचे तुम्हाला
पैशांचा नाही विचाराल तुम्हाला, फक्त यावर विचार राहील.
नाही. बरं वाढ जायला ना काय करू.
शेठ द्या एवढी जोडी बरोबर
द्या नोट वापस.
तुम्हीच तुमचे शब्द एक बोला फक्त,
ना काय करू. नाही,
जरा एवढी जरा
बोलून देता आम्ही द्यायला.
काहीच नाही बोलणार आता. आम्ही बोला सारखं सांगितलं नाही,
जरा एवढी
तुम्हीच बोला, एक शब्द बोला फक्त.
काहीच नाही बोलणार तर बस ठोका आता.
75,
जाऊ नोट वापस द्या.
काहीच नका ठोका आता.
एक वार, दोन वार,
74, 74,
ते दोन वार आणि तीन वार काहीच करू नका आता, आमची भूक नाही आहे.
मग आता लिलाव सारखी का म्हणजे
बस जाऊ द्या ना, काही करू
नाही बरं 72, 71. थांब ना, थांब, बहुनी ना टाइम, बहुनी ना टाइम थांब.
हो, काय रिकाम काम करणार का?
नोट वापस नाही देऊ.
ही टाकून आपण नोट घेतली, वापस देत नाही.
नाही नाही शेठ, बंद नका ना, काहीच नाही आता. वर एक शब्द बी नाही आता, काहीच नाही आज, नाही नाही काहीच नाही आता.
बोला थोडाफार दादा, थोडंफार बोला, एक शब्द बोला. चला देतो जोडी, बोला बोला, तुम्हाला देतो जोडी.
बोला एक शब्द, तुम्हीच बोला.
एक शब्द बोला फक्त.
आम्ही नाही बोलत, कोणीच नाही बोलत.
हा
म्हणजे आम्ही बोलायचो तुम्ही म्हणशाल वाढवले.
अंगावर नाही नाही, तसं नाही, बैल अंगावर नाही.
अरे अंगावर नाही शिक्का दादा, बैल नाही भेटत.
अंगावर राहिल्यावर लाख रुपयाला भेटत नाही बैल. पुढे देऊ नको तू लाख रुपयाला.
मग आम्ही अरे मग आम्ही 65चे मागितले नसते ना अंगावर राहिल्यावर.
वस्तू भेटते का?
तुम्हीच बोला, मी नाही बोलत.
काहीच नाही, एक शब्द नाही, काहीच नाही.
ठीक आहे, मागितल्याबद्दल धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद दादा.
तुम्हीच बोला दादा.
पुन्हा भेट घ्या, काही हरकत नाही.
हा,
मागितले त्यांनी, काही हरकत नाही. 65-66 हजार लागले, फायनल 72,000 सांगितलेले, 72,000 सांगितलेले.
65 66 72,000 फायनल आहे. हा,
आता एकदम जवळ आले. हे दादा गो, ना दादा गो, दादा गो, विकास दादा गो. ते 67ले ना 68ले नाहीत मग या 67 लागलेले, 67.
टोका हो, टोका टोका सासत नाही
67,000. हा,
हा फायनल 71 सांगितलेले.
71,000 फायनल.
तिसरं गिरे घे.
हा,
बरं जाऊ द्या, बाकी ना लिहा का 71ले
तर आवाज करीत आणि डायरेक्ट सकाळी बहुणी डायरेक्ट श्री गणेश करा.
नाही, 70ले बी नाही येत मग, 70ले बी नाही येत मग.
श्री गणेश, श्री गणेश करा.
कोण लिहिलं मग?
अरे मी काय म्हणून 70ले बी नाही येत.
सासत
मागू द्या, काही हरकत नाही. कितलाही रुपयानं मागा.
गाडा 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 काहीच बोला काम नाही. डायरेक्ट पैसा मोजा आणि तो का बस एक रुपया नाही ते करून
हरकत कोण देणार का? कोणतं
कोणतं?
कोणत्या मागे ना त्याच का? मागू आणा समोर, आणा तेच.
काल रात्री बी नाहीत मग.
नाही, तेच नाही सांगितलं.
अरे समोर आणा, असं नाही करत मी.
सहा ना एक रुपया बी नाही म्हणे. सहा ना इथे बैले ठोकायला लावा, नाही जाऊ दे म्हणे.
अरे समोर आणा ना होतेच लय.
तुमले काय करणार, बैल द्या फक्त, बाकी विषय नाही. डायरेक्ट आवाज करी ठोका, व्यापार नाही करणार फक्त.
काय जिबून येते त्यांच्यापाशी. नाही हो, द्या नाही त्या.
समोर आणा, समोर मग बोलस.
जाऊ द्या, जाऊ द्या, काहीच नाही, एक रुपया नाही म्हणणार त्या.
रात्याले
फक्त मला बोलणार मी तसं मी बोलणं भाऊ तुला.
आवडाले ल्या कौसाठी टाकतो मग.
हा काय भाऊ माझं टाइम झाला
हा नाही, कौसाठी टाकतो. व्यवहार कॅन्सल झालेला आहे.
कॅन्सल आहे.
हा
हा,
नाही, बाद आहे.
टाईम आहे व्यवहार.
सकाळच्या
जिबून
हा तुम्ही टिराहात का?
बहुण्याचा टाइम आहे.
हा
मग केली मग काय येतात मग आपले काय.
71,000. जाय बांधे बांधे बांध मागे लय पुढे.
दिले का शेट?
हा दिले दिले. ते घरातला व्यवहार आता किती का देणार तो काही विषय नाही.
किती दिले? असं आहे का? यांनी घेतले का?
हा ते जाऊ द्या बाकीचा आता.
नाव सांगा.
प्रभाकर विश्राम पाटील.
प्रभाकर विश्राम पाटील
मालक.
हा
मालक. हा, कोणत्या गावचे आपण?
गोंडगाव.
गोंडगावचे.
गोंडगावचे आहे का? चालेल.
या इकडे आण रे. वड इकडचा गोरावड. बवणीचा टाइम आहे, काहीच नाही गोऱ्यांना, निपूब आहे, गोरे चांगले. काय दिसून राहिले बोला. अरे लांबून येता हो, कमीत कमी 24 24 22 22 तास गाडीत राहत जनावर, काहीच नाही. असं एक शिक्क्याचे एक जात वासर आहे बघा. या इकडे असं कॅमेरा मारा यांना, एक साईडला उभा राहतो वासर आहे. हा बघा वासर, द्या नोट द्या त्याला.
शेट वासरं एकच नंबर शेट.
या इकडं एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
हा
पवनीचा टाइम आहे, व्यवहार करणार आहे आपण, व्यवहार तोडणार नाही.
हा
85,000. बरं बोला, तुमच्याकडे आहे, देऊन पुढे घे, जाऊ द्या दोघं वडा पुढं. आगला आणा इकडं.
पुदार नमस्कार.
नमस्कार दादा, व्यवहार चालू आहे वासरांचा.
बरं किती रुपयाला घ्यायची?
असं आहे का?
हो, ते काय व्यवहार चालू आहे.
घ्यायची वासर बोलून काय मला 75 नाही. बरं किती रुपयाला घेता? हे वासर सोड, जोड रे, जोड सोड वासर. अजून वासरांची झलकच पाहिली नाही तुम्ही, पूर्ण पूर्ण झलकच पाहिली नाही वासरांची अजून. हा पप्पू दादा तुम्ही हात मारल्या ते तुले आता आता ऑर्डर गोदाम लावून जा रे सच्चा जाय गोदाम लावून द्या. वडा दादा जाऊ द्या, वडा पुढे. राम श्याम आहे दोघं, राम श्याम एक नंबर क्वालिटीचे वासरे.
राम श्याम आहे दोघं.
हा 50,000 लागलेले.
50,000 लागले.
हा दादा कुठून आले इकडे या तुम्ही?
हा
कुठून आलेले तुम्ही? संभाजीनगरहून आलेले.
संभाजीनगर.
हा 75,000 सांगितले, 50,000 लागलेले जोडीला.
हा हा
मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि आपण देणार आहे बोलूच्या टायमाला.
50,000 लागलेले. हा
सारखे धरा बेटांना वासर, एक सारखे धरा.
चला, जोडीचा व्यवहार आहे, एकच मिनिटात व्यवहार होणार आहे. आपल्याकडे व्यवहाराला टाइम नाही आणि गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
अजिबात नाही. नाही.
वापस नाही.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
नितेश भाऊ बारबैले.
सांगा त्यांना नाव सांगा.
नाव सांगा आपल्याला.
नितेश भाऊ बारबैले, लामकाना, छत्रपती संभाजीनगर.
कुठले? बरोबर.
या गोऱ्यांचा व्यवहार आहे,
हो.
हा,
व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. दादा जाऊ द्या 71ला.
नाही नाही,
हात सोडा तुम्ही, हात सोडा. बरं, किती रुपयाला घेता?
सांगितले सर.
बापरा.
कामाच्या नाही शेट, गेलं गेलं नाही कामाच्या नाही.
कामाची देऊ का? नाही, कामाची देऊ का? हा, कामाची बी आपल्याकडं.
वासरे बघा दादा, राम श्याम वासरे.
त्याच्यामुळेच काढून
एक नंबर आहे.
हो बरोबर.
तुमच्या नावावर आलो ना, एक महिन्यापासून कॉल चालू होता तुम्हाला बार.
मग ठेप्यावर बोनीस टायमाला व्यवस्थित मागा, ठेप्यावर वापस नाही इथे गिरेक. ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही. हे वासरू ना एक 33,000ला मागू राहिले.
बोला मागा. बोनी करायची आपल्याला.
कितीला?
33,000.
33,000ला एक मागू राहिले. या तिकडे पुढं वासरू बघा, हे सुपर वासरू आहे हो, एक नंबर वासरू आहे.
एक नंबर आहे ना. एक सारखे आहेत ना.
आणि ते आपल्या नावावर राहिले, घेऊन टाकू, वापस नाही, वापस पाठवायचंच नाही आपण. फक्त ठेप्यावर बोला वापस नाही, नाही तर नाही औषध
नाही.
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 भवनी करायची, बोला ठेप्यानं बोला दादा.
पप्पू दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. तुम्ही आले नाही लग्नाला.
या इकडे, या इकडे, या पुढे या, चला. आता तुम्ही शिजवणार, त्या बैलांचं झालं तसं होणार, तुम्ही फोडून घेणार. इकडे गेले तो बघा ना, या इकडे या, चला. या वासरांचा व्यवहार चालू आहे.
हा,
50,000 लागलेले, फायनल 71,000 सांगितलेले.
50,000.
व्यवहार एकदम जवळ आहे आणि व्यवहार होणार आहे बोनस टायमाला 100% व्यवहार होणार आहे आणि आपण त्यांना देणार आहे.
100%. बोनी करायची आपल्याला.
हा, ए जोड नको टाकू, जोड टाकू नको, असू दे. बोला बरं, बोलता का? ए एक एक वासरू घेत रे पुढं. राहू द्या, तुम्ही राहू द्या बापू, एक एक राहू दे पुढे.
या पुढे घ्या. करंट आहे पुढे.
कसे आहे दाताला?
दाताला हे 4-6 आहे.
4 दात 6 दात आहे का?
हो, सांगायला 1.25 लाख रुपये त्यांचे.
काय किंमत जोडीची? 1.25 लाख रुपये.
हो, फक्त 1,01,000 ला द्यायचे त्यांना.
1 लाख 1ला द्यायचे.
हो,
हा, एक नंबर क्वालिटीचे. हा, झुपून घ्यायचे.
क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी सजवलेली नाही काही नाही, ओरिजिनल क्वालिटी ती.
हा, झुपून देणार का?
झुपून देऊ ना, झुपून देऊ ना.
असं आहे का? आज बैल किती धावण्यात?
आज बैल आपल्या जवळ कमी जास्त लहान मोठे बैल भरपूर आहे. आज तरी ना 40 एक बैल येते.
40 एक बैल आहे.
हो,
बाजार कसा वाटतो आजचा?
बाजार आता सुरुवात झाली, आता समजेल पुढे कसं आहे तर.
बरोबर.
एकदम निकूप वास आहे.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे.
50,000 लागलेले, 71,000 सांगितलेले.
या इकडे भाऊ.
6-7 हजार भाडे आम्हाला एवढं.
नाही, भाडा आहे ना, प्रत्येकाला भाडा आहे ना, भाडा प्रत्येकाला.
हे बाकडा आहे, 51,000 व्यवहार करा बुवा.
काही हरकत नाही, मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
मागू द्या, करा बुवा, भाडे नावावर आले ते.
दादा
हो,
6,000 भाडं आहे तुमचं.
51,000 लागलेले, 51.
51,000 रुपये मागू द्या.
51,000 लागले.
बरोबर.
करा बुवा.
नमस्कार नमस्कार दादा, असं आहे का?
अडगाव कसं जवळगाव.
बरं का सेठ, करा व्यवहार 51,000.
हा
आमच्या भागात पहिली जोडी झाली तुमच्या नावावर येईल. आम्ही एक महिना कॉल चालू.
65,000
ते पद्या सेठ तुम्ही.
नाही, त्याच्यावर नका.
असं या हो, घेऊन टाका, घेऊन टाका दादा,
नाही ना, नाही ना, भाड्याला ये.
वासरे बी
नाही नाही नाही.
वासरे घ्या.
बघा तुम्ही, वासरे बी बघा
तुम्ही सांगू का?
मी शेतकरीच्या विनंती करतो, घ्या.
तुम्ही.
ऐका ना, तुम्ही रात्री 8 वाजता भिजत निघलेलो आहे आम्ही तुमच्या नावावर केवळ.
बीजात निघले ना, बीजाचं कष्टाचं फळ तुम्हाला मिळणार आहे.
हा.
शेठ काहीतरी करून टाका.
हा
तुम्ही ऐका, ऐका तुम्ही, मी सांगतो तर.
थेट एक महिन्यापासून फोन येतात ना.
असं आहे का?
हो, महिन्यापासून फोन चालू आहे सेठ, बरं का, महिन्यापासून.
नाही, त्याच्यावर आणि एक 8 वाजेपासून भिजत निघलेलो तुमच्या नावावर, इथे येऊन सापलामध्ये झोपलेलो आतापर्यंत.
या साईडच्या बाजू करा, पंप मी दिसले.
मी काय म्हणतो शेठ, काहीतरी करून टाका.
आणि वासरे पुढे वळ.
नाही हो, वाचू नका,
नाही, आलायचं काम नाही, मी सांगतो.
अरे वासरे घे ना पुढे थांबा.
काहीतरी करून टाका. आलू नका हो शेठ, आलू नका.
दादा 55 लागलेले, 55 55 लागलेले.
55,000 लागलेले.
व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार एकदम जवळ आहे. 53 ला मागतं कोणी, 55 ला मागतं कोणी, 58 ला मागतं कोणी, 40 ला मागतं.
बरोबर. हो हो हो, बरोबर आहे,
मागू द्या,
सेठ, मी
मागू द्या.
किती कमी मागू द्या.
काय म्हणतोय,
दादा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ते मागणारे नाही इथं, ते घेणारे माणसं आहे.
नाही
मागितल्याबद्दल धन्यवाद.
नाही
ही तुमची नोट.
हो सेठ,
हो, द्या, करा शेठ, व्यवहार करा.
करा सल्ला, करा सल्ला, करू द्या सल्ला, सल्ला करू द्या, सल्ला करू द्या, सल्ला करू द्या, सल्ला
हो सेठ या इकडे. अरे एक मिनिट.
तिथे घ्या तुम्ही, ऐका.
करू द्या. घ्या पुढं, घ्या पुढं.
या पुढे घ्या, पुढे.
1,10,000 सांगितले मग.
नाही नाही नाही, या इकडे.
वासरं दिले, आता वासरं द्यावं लागते.
जास्त कमी ले, जास्त कमी.
चला बरं, चला इकडे रे.
हे घ्या, हे वासरं द्यावं लागते तुम्हाला. आता काहीच बोलणं कुठं आहे हो?
ए चल दादा इकडे इकडे चला.
बोलू द्या, बोलू द्या, कमी मागणारा घेतो.
कुठं आहे ते?
फायनल 65,000 सांगितलेले.
65,000.
65 60 ला घेत नाही ते वासर.
दादा
हे वासर टोकावं लागतील तुम्हाला, काही बोलायचं नाही, काही नाही.
दादा, तुम्हाला ठोका
थांबा.
हे 55,000 ला वासर
शब्द आहे भाऊचा.
घ्या.
टोका.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
नाही सेठ, आता
आता एक
नाही शेठ, ठोका
सेठ
रुपया आणणार नाही, मारा ताप.
शेठ,
अरे दादा धन्यवाद केलं पाहिजे तुमचं.
तुमच्या नावावर येले, तुमच्या नावावर येले.
मला घ्यायला भेटले नाही, मला घ्यायला भेटले नाही तर मी देऊ कस काय?
अहो काय धन्यवाद, घ्या.
घ्यायला भेटले नाही देऊ कस काय?
पाव पाव बाबा.
बरं घ्या, आता एक
शेठ
ठीक आहे, ठीक आहे, मागू द्या.
रुपया नाही आणा. दिले तर घ्या शेठ,
ठोका ठोका ठोका.
गोंडा करतो याच कमी ना सर्व.
दिले तर घ्यायचं, तुम्हाला काही करायचं नाही.
बरं ठीक आहे, 2 मिनिटं फक्त. व्यवहाराला जोडीला 3 गिऱ्हाईक आहे. कोणी 55ला मागतो, कोणी 40ला मागतो. किती
तिसऱ्या आणि दुसऱ्या गिरेकला घ्यायला, पहिल्याच गिरेकला वासर द्यायचे,
का हो,
या पोरगा
काहीच बोलायचं नाही.
नावावर आले हो, नावावर आले ते.
द्यायचा शेठ आपल्याला.
फायनल तुम्हाला पटले घ्या, नाही तर नका घ्या. वासर 61,000ला द्यायचे, 65 सांगायचे.
आता थापण मारावं लागेल. तुम्ही नाही मारले तर मी मारल, तुम्ही नाही मारले तर मी मारल.
हो, आणि नावावर आले सेठ, करा यावर.
लय लांबून आले ते, रात्रीचे 8 वाजेपासून
संभाजीनगरून येले सेठ आम्ही, रात्री
हो
किती माणूस
रातभर पावसात यायले.
अहो थांबा एक मिनिट दादा, करा यावर.
काही माणूस किती राहतो थोडीफार.
जा 57,000ला द्यावा, जा मारा ताप आता.
द्या द्या आता मोकळे मनान द्या.
तुम्ही शिजारशात, तुम्ही शिजवणार, दुसरा खाऊन जाणार,
यावर
द्या शेठ
हेच
उघडा झाला आहे.
57ला.
होणार आहे. आता 2 मिनिटं ऐका, तुम्ही नुसतं इथून हालता वासरं जाऊ राहिले, वासरांना टाइम नाही.